पाण्याच्या टाकीमध्ये न उतरता, पाण्याची टाकी रिकामी न करता टाकीच्या तळातला गाळ फक्त कसा काढायचा याची सोपी पद्धत. यासाठी आपल्याला एक प्लॅस्टिकची बाटली लागणार आहे. ती प्लॅस्टिकची बाटली ब्लेडच्या पानाच्या साह्याने किंवा कात्रीच्या साह्याने आपल्याला मधोमध कापून घ्यायची. अशी कापून बाटली बाजूला ठेवायची आणि त्यानंतर एक PVC pipe की जो आपल्या टाकीच्या उंची एवढा असेल तो एक घ्यायचा आणि ही जी बाटली आहे ना ते दोन भाग केल्यानंतर अशी कापून घ्यायची. साईडला त्याला बरोबर असे 4 ते 5 कट देऊन घ्यायचे आणि त्यानंतर PVC pipe जी आहे ना ती वरच्या होलमध्ये व्यवस्थित बसवायची. उंची ठेवताना बाटलीची आणि पाईपची उंची एकसारखी ठेवायची आणि घट्ट बांधून घ्यायची. PVC टेपच्या साह्यानं किंवा दोरी सुतळीच्या साह्यानं तुम्ही हे पॅक करू शकता, पण फक्त एवढीच काळजी घ्या की ते अगदी घट्ट व्हावं, टाकीत सोडल्यानंतर निसटू नये. आणि हे असं चांगलं घट्ट बांधून घेतल्यानंतर मग आपलं काम आणखीन सोपं होईल. तर असं 2-3 वेळा घट्ट बांधून घ्यायचं. त्यानंतर आपण पाणी भरायला जी पाईप वापरतो ना तोटीसहित, ती एक पाईप आपल्याला लागेल आणि एक जगभर किंवा तांब्याभर पाणी लागेल. हे सगळं साहित्य घ्यायचं आणि पाण्याच्या टाकीकडं निघून जायचं. पाण्याची टाकी फक्त तळातून गाळ निघतो, बाकी तुम्हाला उपसावी लागत नाही, म्हणजे पाणी वाया जात नाही. तर आता ही पाईप जी आहे ना ती व्यवस्थित जोडून घ्यायची. जिथं जॉईंट आहे तिथं ते घट्ट पॅक करायचे आणि दोन्हीही बाजूनी पाईपमध्ये असं पाणी भरून घ्यायचं. म्हणजे जी आपण PVC pipe जोडली आहे ती आणि पाण्याची पाईप जोडली आहे ती, त्यातून पाणी निघेल एवढं पाणी घट्ट व्यवस्थित भरून घ्यायचं. आणि PVC पाईपची म्हणजे आपण बाटली जोडलेली जी बाजू आहे ना ती टाकीमध्ये सोडून द्यायची आणि साधी पाईप जी आहे ना ती जमिनीवरती सोडायची आणि फक्त 1-2 वेळा पंपिंग करायचं. आणि खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता की टाकीच्या बाहेर जी पाईप आलेली आहे ना त्यामधून टाकीच्या पाण्यातला सगळा गाळ निघायला सुरुवात होते. व्यवस्थित गाळ निघतो आणि तळापर्यंत पाईप पोहोचल्यामुळं फक्त तळातलं पाणी निघतं, म्हणजे वरचं पाणी जे आहे ना ते वाया जात नाही. उन्हाळ्याच्या दिवसात टाकी साफ करायला सोपी ट्रिक आहे. कशी वाटली? पटकन लाईक करा.